ते चार तर आणले, किती आणले? एक आणि एक चपडी दोन. एकच आणली.
आपलं रुटीन घ्यायचं हे काय पंचवीस.
कलेक्टर कार्यालय छत्रपती sambhajinagar येथे डी पी डी सीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीकरता चोख बंदोबस्त ठेवण्याचे आदेश झाल्यावरून आम्ही येथे आमच्या शहर डिव्हिजनतर्फे मी स्वतः बंदोबस्त इन्चार्ज असून या ठिकाणी पोलीस निरीक्षक क्रांती चौक, पोलीस निरीक्षक वेदांतनगर व चार पोलीस उपनिरीक्षक, तीस ज- पुरुष कर्मचारी, दहा महिला कर्मचारी आणि आर सी पी पथक असा तगडा बंदोबस्त लावलेला आहे. वाहतूक विभागाचे पण कर्मचारी आहेत. तिथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कोणत्या प्रकारचं ट्रॅफिक वगैरे पण जाम होऊ नये याची सर्व दक्षता आम्ही आज या बंदोबस्त निमित्ताने घेत आहोत. पोलीस तैनात अ, सर्व अधिकारी आणि कर्मचारी जवळजवळ साठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत.